नमस्कार, Ekmat Live न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
मसाजोगचे सरपंच मृतक संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या. संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेल्या बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच मृतक संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना व त्यांना सहकार्य करणाऱ्यांसह आरोपींना तात्काळ अटक करून मारेकऱ्यांना फाशी द्या. तसेच छत्रपती शिवराय व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल बदनामीकारक उद्गार काढणाऱ्या प्रशांत कोरटकर यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पुसद तालुक्याचे समस्त नागरिक व सकल मराठा समाजाने केली आहे. उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेल्या निवेदनामध्ये अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरदभाऊ मैंद, हरगोविंद कदम, प्रभाकर टेटर, नितीन पवार, शिवाजी कदम, गणेश पावडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांच्या निवेदनावर सह्या असून सामाजिक कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने निवेदन देण्यासाठी उपस्थित होते.
सर्वांना जय जिजाऊ. आपल्या सर्वांना माहीतच आहे की बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच, आदर्श सरपंच यांना पुरस्कार मिळाला आहे असे संतोष देशमुख यांची 3 महिन्यापूर्वी निर्घृण हत्या करण्यात आली होती. ती हत्या झाल्यानंतर त्या मारेकऱ्यांना वाचवण्यासाठी पूर्ण राजकीय यंत्रणा कामाला लागली होती. अजूनपर्यंत त्यातले काही आरोपी पकडले गेलेले नाहीत आणि जे आरोपी पकडले गेलेले आहेत ते फार धनदांडगे आणि राजकीय वरदहस्त लाभलेले सर्व आरोपी आहेत. त्यांना जेलमध्ये सुद्धा सुविधा मिळत आहे आणि त्यांचे जे ज्यांना राजकीय वरदहस्त आहेत ते मोकळे फिरत आहेत. अजून काही आरोपी पकडायचे बाकी आहेत, त्यांना पकडून आणि या जे संबंधित जे खंडणीचे गुन्हेगार आहेत आणि संतोष देशमुख यांच्या हत्येला जबाबदार असणारे जे गुन्हेगार आहेत त्यांना पकडून त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आणि जे जे अजून आरोपी पकडायचे आहेत त्यांना पकडून त्यांना सुद्धा फाशी शिक्षा व्हावी या मागणीसाठी आम्ही पुसद येथील सर्व नागरिक, सर्व सकल मराठा समाज व संपूर्ण नागरिक यांनी आज SDO साहेब तसेच अखंड मानवाचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांचा जे प्रशांत कोरटकर नावाचे पत्रकार आहेत त्यांनी जे अपमान केलेला आहे त्यांचाही निषेध व्यक्त करून त्यांना त्वरित अटक करावी या दोन्ही मागण्यासाठी आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री यांना पाठविण्यासाठी आम्ही उपविभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. करिता आम्ही इथं जमलेलो आहोत.
वाल्मिक कराड यांना फाशी आहे.
संतोष देशमुख यांना न्याय, वाल्मिक कराड यांना फाशी.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.